हाय, नमस्कार आमच्या भावांना आणि बहिणींना. काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? बरं चाललंय ना? तर आज तुमच्या योगिताचा एकच व्हिडिओ आलाय, ते पण कुठे गेल्यावर. आज शनिवार दिवस असतो, तर आमच्या इकडचा बाजार असतो आईच्या इकडचा. तर मग घरामध्ये काय झालं भावा बहिणीनं, कोरोनापासून आहे का नाही तर जुबडी ही बंद झालेली आहे, त्यामुळे आईचं काय जाणं होतच नाही लिमगावला म्हणजे बाजारला. मग काय झालं, राजू भावन मी गेलो आणि आपला आवे दादा जातो आणि आवे दादा काय आणतो, वांगी बटाटी कुठं हिरव्या मिरच्या ही ते, बाकीचं नाही ना काय म्हणजे आणू शकत नाही का. आता गड्यामध्ये आणि बायामध्ये जरा फरकच पडतो नाही का. <coughs> आवे दादाला काय आणावं आणि काय नाही काय समजतच नाही. आणि बऱ्याच दिवस झाला आपल्या घरात म्हणजे लक्ष्मी होती बरं का, पण हे झाली होती, आपल्याला लक्ष्मी बी आणायची होती आणि थोडंफार सामान बी आणायचं होतं. सामान काय आणायचं होतं तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहितीच आहे, आपल्या आईची चप्पल ही तुटलेली होती. मग आता आई कामालाही जाते म्हणल्यानंतर ना मग चप्पल तर असणं गरजेचं आहे. आणि मग तुटलेली चप्पल कवा बी तुटून जाते रानामध्ये. रानामध्ये कसं काटा असते तर कुठं काय असतं आहे का नाही. आता गाडीवर आली, तिकडं पावसाचं वातावरण झालं आणि थोडं थोडं पाऊस पडतो ना, त्यामुळं इतकं असं गार लागल्यासारखं होतंय मला तर मैदान. मग राजू भाऊन मी आताच आलोय बरं का बाजार करून, आणि मग काय काय आणलं हे तुम्हाला दाखवणार आहे. आणि आज आपल्या आवेदादाचा बी पगार झालेला आहे, तर आवेदादा बी आता किराणाचा बाजार आणाय गेलेला आहे. कसं आता करावं लागतंय पोटासाठी, आणि पोटासाठी करायचंय प्रत्येकाला आहे का नाही काम तर आहे. लोक आवेदादा बाजार घेऊन आलेला आहे, तर आवेदादाच्या आयडीवर तुम्हाला <coughs> काय ठसका कशाचा उठलाय र, ठसका कशा तर उठलाय, काहीतरी केलंय कुणी काय माहिती. तर बघा तुम्हाला दाखवणार आहे मी आता काय काय आणलंय हे. आम्ही दादा ते खुर्ची घेतो का आपला मोबाईल ठेवायला, आपल्याला काय टॅन नाही, <laughs> टॅन बी घेऊ आपण भावा बहिणीला. पाऊस येतो का भावा बहीण? येतोय पाऊस, लय गार लागतंय. तर आता काय काय आणलंय भावा बहिणींना तुम्हाला <coughs> दाखवणार. योगिता आहे. तर ही भेळ असल्याशिवाय तर बाजार असल्यासारखा वाटत नाही बरं का, म्हणून भेळ आणलेले, वाळले भेळ, भेळ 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 माहेर भेळ भेळ. इकडे मामांना मावशींना बोलाय. ही भजी आहे इथं.
बाजार आणला.
हो का, हे माहेर थांबा, आपण व्हिडिओ काढतो की बाळा, मला एक व्हिडिओ काढून थांब. आता हे सगळं हे झालंय बरं का भांड्यात, पण तुम्हाला सांगते वली वली भेळ हो का ही आहे का, वली भेळ आणि भजी मटकी टाकून एकदम चमचमीत आणि झणझणीत असती भेळ. वली मटकी टाकून मला तर आवडत नाही वली मटकी टाकून, पण आवे दादाला ह्यांना आवडते. मग राजू भाऊला आणि पिंकीला ह्यांना पण घेतली, मायरूला ह्यांना, आणि इकडं आवे दादाला आईला आणि आम्हाला पण आणलेले. अजून दुसरं काय काय आणलंय, ही गुढी शेव आणली होती, तर अर्धी मायरूला, पिंकीला, राजू भाऊला ह्यांना दिली बरं का अर्धी. आणि अजून काय काय आणलंय, आपल्या सगळ्या बाजारात आवडीचा पदार्थ आहे आपले काय, वांगा. वांगा कोणा कोणाला आवडतो वांगा? मला तर लय आवडतात बरं का वांगी, आणि एकदम तेल वाटल्यासारखी आहे ती, एकदम ताजी ताजी. तर अख्खं वांग आई लय भारी करती, तर आईच्या हातची नक्की तुम्हाला रेसिपी येईल बरं का. काय होतं मला कॅमेरा <laughs> थांबावा लागतो भावा बहिणीनो, मायरो आहे का नाही हो का मोबाईल पाडला असता तर मायरोनं व्हिडिओ काढता काढता. हो का वांगे आणलेले आहे ती. तर आई ह्याच उद्या अक्का वांग करा, अक्का वांग करल मस्तपैकी आहे चमचमीत झणझणीत. तर ह्याची रेसिपी नक्कीच तुम्हाला आपल्या आविदादाच्या आयडीवर येईल. तर भावा बहिणींनो, आता आपल्या आविदादाला काही एवढं समजत नाही बरं का, पण आपल्या आविदादाचं 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालेलं आहे. तर मनापासून आमच्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीचे मनापासून धन्यवाद आणि मनापासून आभार आहे. म्हणजे आवेदादा कोंड, आई कोंड, माझ्या कोंड, सगळ्या कोंड. तर आवेदादा त्याच्या आयडीवर सुद्धा तुम्हाला धन्यवाद म्हणाल आणि मी सुद्धा धन्यवाद म्हणते, कारण की पूनम ताईच्या आणि तुमच्या योगिताईच्या सांगण्यावरून आपल्या आवेदादाला सुद्धा चांगला सपोर्ट केलेला आहे आमच्या युट्यूब फॅमिलीनं. आणि तुमच्या योगिताईला बी चांगला सपोर्ट भेटतो आमच्या भावा बहिणींचा, तर असा सपोर्ट राहू द्या भावा बहिणींनो. आणि दुसरं काय आहे बघा, एवढं का नाही नको ना, बटाटी आणि मिरची आणलेले आहेत, बटाटी आणि मिरची आहेत हे आणलेलं, एवढंच आणलेलं आहे. आणि मेन तर आपली लक्ष्मी तुम्हाला व्हिडिओ पहिल्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला बघायला भेटलेले आहे, पण ही लक्ष्मी आपल्या घरात होती, पण दुसरी आणली नवीन आपली, जास्त ही झालेली, ही झाली होती ना, बारके बारके झाले होते आहे का नाही काय. आणि ते लय दिवस झालं आवे दादाला पण आपल्या, पण आवे दादाला कामाचं कामावर नाही येतं तर काय होतं, सवड गावतच नाही, उशीर होतो कामावर नाही, तर त्यामुळे मग आवे दादाला होतच नाही. मग त्यामुळे मी आज राजू भाऊन मी गेलो होतो, तर मग मी लक्ष्मी बी आणली आणि अजून काय आणलंय बघा. तर आवी दादाला सुद्धा आणलेले. आवी दादा आण रे तुझी चप्पल दाखवायला. आवी दादाला बी आणलेले, पण खोटं बोलणार नाही बरं का भाऊ बहिणींनो, कारण की आपल्या आवी दादाचा ज्यावेळेस पगार झाला ना त्यावेळेस आवी दादानं मला चप्पलला पैसे दिलेलं होतं आवी दादाने मला. तर आवी दादाच्या पैशाची आवी दादाची चप्पल आहे हो काही, कारण की आवी दादाची चप्पल तुटली होती आणि आवी दादाला बी कामाला जावं लागतं, तर मग हलकाच आपला आहे पण असू द्या कामामध्ये काय करायचं. तर हे आवी दादानं पैसे दिलं होतं, तर आवी दादाच्या पैशाची आवी दादाला आणलेली आहे चप्पल. आणि आईचं तर काय मस्त, आई पण जाते बरं का भाऊ बहिणींनो कामाला. आईचं पण आलती पगार, पण ती ईदवाचं प्रकरण आहे ना करते ना, त्यामुळं तिला पैसे तिथं भरावं लागते या. मग आईची बी चप्पल तुटली होती कालच्या व्हिडिओमध्ये तर तुम्ही बघितलंच, म्हणून ही आईला चप्पल आणलेली आहे मी, ही मी आणलेली आहे बरं का, आईसाठी मी आणलेली चप्पल. तर कशी काय वाटली तुम्हाला? पहिली पण अशीच होती का ना, होती ना ग? ती तुटली आता. म्हणजे मला आणि तिला मी संगच आणली होती चप्पल, पण आता आईला रानात जावं लागतं, मी आपली घरीच वापरते ना नुसती, त्यामुळे मग माझी आहे आणि आईला कामात जावं लागतं, म्हणून काय झालं ही खालचं जे असतं का ना हे म्हणजे ही जे असतं ना ही हा टाळे निघली त्याची.
काय चिखलात फुटून निघली.
तुला आवडली का चप्पल ही का नाही?
त्याला काय कामात मस्त आहे.
चांगली आहे का? लय भारी आहे. ह्या चप्पलची किंमत किती झाली आता? 210 रुपये.
पहिले 100ला भेटत.
आता 210 रुपयाला गेले बरं, आपण 150-150 रुपयाला आणली होती, 210 रुपयाला ह्याची किंमत झाली आता. आणि काय म्हणतात की लय महाग झालंय, आता काय आता हे लागणार आहे आपल्याला वस्तू आहे म्हणल्यानंतर आपण घेतल्याशिवाय बी सोडत नाही होय भाऊ बहिणींना. तर काही आपल्या हे आवेदादा आवेदादाच्या पैशाचे आहे आणि हे मी आणलेले आहे. तर कसे वाटलं तुम्हाला हे नक्कीच सांगा भाऊ बहिणींनो. आता आवेदादा सुद्धा आपल्या कामाला जातो, तर आवेदादाचं पण किती 1000-1200 म्हणजे किती 2-3 दिवस भरलं होतं तर त्याचा बी पगार आला. तर आवेदादानं सुद्धा बाजार आणलेला आहे, म्हणजे जे त्यांना लागतं ना हे आवेदादानं सुद्धा आणलेलं आहे
त्या दादाच्या
आयडीवर. हा तर तुम्ही धन्यवाद म्हणला नाही आपल्या भावा बहिणींना, 1000 सबस्क्रायबर तुम्हाला झाले ते पूर्ण, तरी तुम्ही कुठल्याच व्हिडिओमध्ये भावा आवेदादा आपल्या भावा बहिणींना धन्यवाद का नाही म्हणला बाळा?
बाजारात. धन्यवाद. आभारी माळवायचे हे करायचंय.
हा तर थांबा की आता मी तर हे आईनं काय आणलंय, मोठा मोठा वांगा आणलाय, मोठा वांगा. तर आम्ही दादाच्या आपल्या आयडीवर आलाय वाटतं मोठा वांगा. ही भरताचा वांगा आहे, भरताचा वांगा आहे, भरताचा वांगा आहे.
आज तोडलाय वांगा.
कशाचा? भरताचा वांगा आहे. तर काय करणार आहे तू ह्याचं कालवण करणार आहे का भरता करणार आहे?
बरे.
परत ह्याला तेल लावायचं आणि गॅसवर असं असं करायचं, लय भारी होतं ह्याचं भरीत. अगं एकच नंबर होतं. मी तिकडं जायच्या टायमाला मला आणून दे असते वांग्या, मी पण तसलं करते. एकच नंबर. तुम्हाला ह्याची रेसिपी करून दाखवेन मी भावा बहिणींनो. तर मग एवढा सारा जमा आणलेला आहे तुमच्या योगिताईनं, म्हणजे थोडाच आणलेला आहे मी, बाजारला काय नाही आणलेलं, हे पण तुम्हाला दाखवती. आता आपल्या आवेदादाला नाईला थोडंसं बोलायला लावती. तुम्हाला अजून एकदा तुमच्या योगिताईकडून मनापासून धन्यवाद, मनापासून आभार आहे तुमची योगिताई. आमच्या पूर्ण युट्यूब फॅमिलीची ना असा सपोर्ट राहते भावा बहिणींनो. तर काय एवढं एवढं सारा जम आणलेलं आहे तुमच्या योगिताईनं, उली उली सगळं आपलं जेवढं लागतंय का नाही, <laughs> जेवढं लागतंय म्हणजे जेवढं आपलं पाहिजे एवढं आणलेलं आहे. आणि इकडं आहे का नाही आपलं लक्ष्मी भारी आहे बरं का, एकच नंबर आहे, हिरवी हिरवी आहे एकदम भारी. आणि आवे दादाच काय चालू आहे तर हे आवे दादाला आणलेलं आहे. आवे दादा गेम खेळतोय आवे दादा, तर धन्यवाद म्हणा आपल्या भावा बहिणींना, 1000 सबस्क्राईब.
त्यानंतर भावांना बहिणींना आमचं समजा कोण धन्यवाद आम्हाला यायला सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद.
सपोर्ट केल्याबद्दल आपल्या आईचा बी धन्यवाद.
काय बरं तुमचा.
आपल्या मुला मुलींनी सपोर्ट केला आवीला आणि मला.
तर मनापासून धन्यवाद म्हणते ती.
आपल्या मुला मुलींना आम्हाला सपोर्ट केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. अगदी आनंदात मी तर करते धन्यवाद. असा सपोर्ट तुमचा असू द्या आमच्या पाठोशी.
तर भावा बहिणींनो, काय काय टायमाला आपल्या आवे दादा कोण मिस्टेक होती बरं का टायटल लिहायला, चुकतं, कारण की आपल्या आवी दादा मस्त नववी शिक्षण झालंय आपल्या आवी दादाचं, पण एवढं काय हे होत नाही.
ते चुकतंय काहीतरी आवी दादाचं चुकतंय, पण एवढं जमतच नाही त्याला.
तर ही आया तुला आणलेली चप्पल चांगली वाटली का ग?
जमता जमता जमल. हा, मस्त वाटते या.
ही तुमच्या योगिता ना
आता मी मगाशी आवी दादाचा,
आईसाठी आणलेलं गिफ्ट, म्हणजे गिफ्ट नाही आपलं केलं, थोडंफार हे केलेलं बाजार आणलेला, कसं वाटलं तुम्हाला सांगा नक्की भावा बहिणींनो.
आता मी मगाशी तुम्हाला मगाच्या व्हिडिओ मध्ये आपल्या आवी दादाचा पगार दाखवलेला. तेव्हा आता ते आवी दादाचा आणखीच पगार आहे, 2-3 सामानालाच गेली. तर आता मला तर वाटतंय तुझ्याच ह्याच्यावर दाखवावं,
असं आता लागतं ते आणावं लागतंय गाय. कोणाच्या?
तुझ्याच व्हिडिओवर आईला.
नाही नाही, आवीदादाचं, आवीदादाच्या आयडीवर आवीदादाचं येईल, आवीदादाला काय काय आणलंय ते. हे भावा बहिणीनं, बरोबर आहे का नाही? तर चला भावा बहिणींनो, कश
तर असाच सपोर्ट करा आपल्या आईला आणि आवी दादाला. गरिबीतून पुढं पुढं काढा जरा. आवी दादा मी काम करून करून आमचं शरीर लय दुखतंय, असं पिकतं रात्र तर झोप येत नाही.
तुमच्या सपोर्टाची गरज आहे भावा बहिणींना, नक्की सपोर्ट करा.
कसं तरी आम्हाला गरिबीतनं वर काढा, तुमचा सपोर्ट असू द्या.
तर चला मग भावा बहिणींनो, तुमच्या योगितानं आपल्या आईसाठी केलेली थोडाफार बाजार आणलेला आणि आपल्या आईला चप्पल ही आणलेली, कशी वाटली आमच्या भाऊ बहिणीला हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चला मग बाय बाय, घ्या आपली काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच.